आपला मस्त मोरावळा तयार झाला. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आता थंडीचे दिवस सुरू झालेत आणि आवळ्याचा पण सीझन आला आहे. थंडीच्या दिवसात आवळा आपण शक्यतो वापर म्हणजे खातोच म्हणा, कोणत्या ना कोणत्या आवळा सुपारी म्हणा. म्हणून मी हा बघा हा आवळा बाजारातून आणला आहे. मोरावळा बनवतो आपण, आवळा कँडी वगैरे बनवतो, काय काय बनवतात भरपूर काय. आपण आज मोरावळा बनवूया. किसून बनवणार आहे, उकडून नाही, म्हणजे फोडीचा नाही. किसून घेते मी हा आवळा. बघा सु स्वच्छ धुवून पुसून ठेवलेला आहे मी. किसून झाल्यावर ह्या बियासुद्धा ह्याचं पण सरबत करतात, वाया जाऊ देत नाहीत. ह्या आवळे सगळे मी किसून घेते. हे बघा आवळा किसून घेतलाय, त्या आवळ्याचं बी निघालेलं आहे, त्याचं सरबत पण करतात. चला तर आता आपण करायला घेऊ हा मोरावळा. कढईत एक चमचाभर तूप टाकते, चिकटू नये म्हणून. ह्यात दोन तीन काळी मिरी आणि लवंग टाकली. आवळ्यामध्ये पाणी भरपूर असतं ना. आवळ्यामध्ये भरपूर जीवनसत्व असतात, पाचक द्रव्य असतात, पचनासाठी खूप उपयुक्त असतो आवळा. म्हणून शक्यतो आवळ्याचा सीझन आला की आपण आवळा आणतोच बाजारातून.
आता हा बघा, हा गूळ घालते मी. चांगला गूळ एकजीव होऊ द्यायचा त्यात. कणभर मीठ टाकते त्यात मी. हा खायचा रंग टाकते थोडासा, रंग छान येतो त्याने. मला असा चिकटपणा आला की समजायचं झाला आपला. हा बघा, आपला आता मोरावळा तयार झाला. कुणी कुणी उकडून फोडीचा पण करतो, कुणी किसून करतात. कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.